तर जगाच्या कानाकोपऱ्यात मराठी माणूस पोहोचलाय. काही जण तर तिथेच कायमचे स्थायिकही झालेत. त्यामुळे मराठी भाषा ही साता समुद्रापार पोहोचली आहे. मात्र आपल्या पुढच्या पिढीला इंग्रजी वातावरणात मराठी कशी शिकवायची हा प्रश्न इथल्या पालकांना होता. त्यातनंच ऑस्ट्रेलियामध्ये एक उपक्रम गेल्या 10 वर्षांपासून सुरू आहे. पाहुयात मेलबर्नमधली ही शाळा.
बाराखडीचे सूर ऐकायला मिळणारे हे अभ्यासवर्ग भरलेत चक्क ऑस्ट्रेलियातल्या मेलबर्नमध्ये. या ठिकाणच्या मराठी मुलामुलींमध्ये मराठी भाषेची गोडी वाढावी, आपल्या मातृभाषेत लिहिता वाचता यावं यासाठी एक संस्था गेली अनेक वर्ष हे वर्ग भरवते. ऑस्ट्रेलियातल्या या आधुनिक क्लासरूममध्ये साता समुद्रापार आपल्या मुलांना मराठी भाषेची ओळख राहावी यासाठी मराठी पालक प्रयत्न करतायत.
मी संकल्प एक निश्चय प्रणित मराठी शाळेत साधारण 10 वर्ष शिकत आहे. आता एवढा वेळ शिकून मला मराठी पत्र लिहिता येतं, बोलू शकतो आणि मराठी चित्रपट पण समजतात. वरून मी भारतात गेलो तर भारतात मला लोकांशी बोलता येतं आणि सगळं तिथे सोपं होतं.
मला मराठी शाळेत यायला आवडतं, कारण की आपण मराठी बोलायचं शिकतो, वाचायचं शिकतो आणि लिहायला शिकतो. आणि हे मराठी शिकून मी माझ्या भारतात राहणाऱ्या नातेवाईकांसोबत बोलू शकतो.
खरं तर भाषा हे केवळ एक संवादाचं माध्यम आहे. मात्र ऑस्ट्रेलियात स्थायिक झालेल्या अनेक मराठी पालकांना आपल्या मुलांना आपली मातृभाषा येईल की नाही याची चिंता असायची, कारण त्यांच्या आजूबाजूला इंग्रजीच बोललं जातं. याच भाषेत संवाद करण्याची सवय या मुलांना लागली. त्यामुळे एकतर मुलांना मायबोलीची आठवण राहावी आणि त्यासोबतच भारतातील आपल्या नातेवाईकांसोबत मुलांचा संवाद सुसह्य व्हावा असं या पालकांना वाटायचं. त्यामुळे या उपक्रमाचं पालकांकडून कौतुक होत आहे.
माझी मुलगी जवळपास 2 वर्ष झाले मराठी शिकत आहे आपल्या शाळेमध्ये आणि खूप चांगली गोष्ट आहे की ती घरी असताना प्रॅक्टिस करते आणि 1 ते 100 अंक आणि बाराखडी वगैरे सगळं व्यवस्थित बोलते आणि घरच्यांशी कम्युनिकेट करताना बॅक होमला ते खूप इझी होतं.
ऑस्ट्रेलियामध्ये राहून पण मुलं मराठी शिकतायत ह्यांचं कौतुक त्यांना पण वाटतं आणि आपली संस्कृती, आपली सगळं ओळख मुलांना व्हावी यासाठी मराठी शिकणं ही मुलांसाठी पण आणि पालकांसाठी पण गरज आहे.
खरं तर विदेशात अशा प्रकारचे वर्ग चालवणं हा काही सोपा प्रयोग नाही. त्यासाठी इथल्या पालकांनी महत्त्वाची भूमिका घेतली. काही पालक, शिक्षक स्वयंसेवक झाले. या माध्यमातून गेल्या 10 वर्षांहून अधिक काळ हा प्रयोग यशस्वीपणे सुरू आहे.
अलीकडे मुलांना मोठमोठ्या इंग्रजी शाळांमध्ये टाकण्याची फॅशन सुरू झाली आहे. यासोबतच अनेक पालक आपल्या मुलाने घरात इंग्रजीतच बोलावं असा आग्रह धरतात आणि याचमुळं कुठंतरी मुलांमध्ये मराठी भाषेबद्दल एक न्यूनगंड तयार होतो. मात्र साता समुद्रापार ऑस्ट्रेलियाच्या मेलबर्नमध्ये भरणारे हे मराठी भाषेतील वर्ग अशा पालकांच्या डोळ्यात झणझणीत अंजनच म्हणावे लागेल. कॅमेरा पर्सन कल्पेश सावर्डेकरसह अक्षय कुडकेलवार, NDTV Marathi, Mumbai.